पुण्यामध्ये भाजप नेत्यांना यश मिळालेलं आहे. 5:30 वाजता राजनाथ सिंग यांची भेट घेतात. फॉर्म्युला काय आहे हे थोड्याच वेळात आपल्या समोर येईल की ज्यामुळे अडवाणींनी आपली नाराजी दूर केली आहे. दरम्यान राज्यातली महत्त्वाची आजची घडामोड म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नव्या मंत्रिमंडळावरती छाप पडली आहे ती अजित पवारांची, कारण या मंत्रिमंडळात ज्या आमदारांचा शपथविधी झालाय त्यातले बहुतांश अजित पवार समर्थक आमदार दिसतात. शशिकांत शिंदे, मधुकर पिचड, दिलीप सोपल हे कॅबिनेट मंत्रीपदी विराजमान झालेत, तर संजय सावकारे, सुरेश धस आणि उदय सामंत यांना राज्यमंत्रीपद मिळालंय. राजभवनात आज सकाळी शपथविधी पार पडला. दरम्यान रामराजे निंबाळकर, बबनराव पाचपुते, लक्ष्मणराव ढोबळे, गुलाबराव देवकर, भास्कर जाधव आणि प्रकाश सोळंके यांची विकेट पडली आहे. दरम्यान गच्छंती झालेल्यांमध्ये घरकुल घोटाळ्यातले गुलाबराव देवकर वगळता एकाही मंत्र्यावर भ्रष्टाचाराचा आरोप नाहीये. त्यामुळे शरद पवारांनी पुन्हा एकदा भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या नेत्यांना अभय दिल्याचं बोललं जात आहे. पवारांनी फक्त प्रादेशिक समतोल साधून वेळ मारून नेलीये का, हाही प्रश्न उपस्थित होतोय. या शपथविधी सोहळ्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊया.
पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे विधिमंडळातले सगळे सहकारी आहोत आणि मी आपल्याला पुन्हा अतिशय नम्रतापूर्वक सांगतो, आम्ही सगळेच जण, भुजबळ साहेब असतील, मी असेल, RR Patil साहेब असतील, बाकीचे सगळे जयंतराव वगैरे सगळेच जण आम्ही त्या ठिकाणी वाट बघत होतो की नक्की पार्टीमध्ये कुणाला काम करण्याची संधी देण्याच्या करता मंत्रिमंडळातनं मोकळं करणार आहेत आणि कुणाला नवीन मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी समावेश करण्याचा प्रयत्न करणार आहेत. परंतु आता आपण नजर टाकली तर त्याच्यामध्ये फक्त सिनियर म्हणून पिचड साहेबांचा आपल्याला उल्लेख करता येईल. संजय सावकारेंची पहिली टर्म, उदय सामंतांची दुसरी टर्म, सुरेश धसांची तिसरी टर्म, शशिकांत शिंदेची पण मला ज्या माहितीप्रमाणे तिसरी टर्म आहे, उदयची दुसरी टर्म आहे. अशा पद्धतीने ह्या नवीन पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टर्मवाल्या सहकाऱ्यांना पवार साहेबांनी संधी दिलेली दिसते.
आणि या नवीन मंत्र्यांमध्ये कुणाला नेमकं कोणतं खातं मिळालंय जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कॅबिनेट मंत्री शशिकांत शिंदे.